The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
vighnaharta Ganeshotsav mandal Aravade रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त मॅरेथॉन स्पर्धा उत्साहात संपन्न. आरवडे, तालुका तासगाव. vighnaharta Ganeshotsav mandal Aravade यांच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये मॅरेथॉन स्पर्धा, रील स्पर्धा, तिसरी ते आठवीपर्यंत शालेय विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा, सुगरण स्पर्धा अशा उपक्रमांचा समावेश आहे. या सर्व स्पर्धांना स्थानिक पातळीवरील स्पर्धकांसह सांगली व सोलापूर जिल्ह्यातील स्पर्धक मोठा प्रतिसाद देत आहेत. आज शुक्रवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी खुल्या गटातील पुरुषांसाठी मॅरेथॉन स्पर्धा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडली. या स्पर्धेत चैतन्य मुकिंदा रुपनर, गाव निमस, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली यांनी विघ्नहर्ता केसरीचा मानकरी ठरत प्रथम क्रमांक पटकावला. त्यांना मानाचे शील्ड व रुपये पाच हजार एक रोख देण्यात आले. द्वितीय क्रमांक अंकुश लक्ष्मण हाके, गाव सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांना तीन हजार एक व मानाचे शील्ड, तर तृतीय क्रमांक अनिकेत हरिबा देशमुख, गाव कोडे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर यांना दोन हजार एक पारितोषिक मिळाले. तसेच उत्तेजनार्थ बक्षीस वैभव अर्जुन पवार, गाव सांगली यांनी मिळवले असून त्यांना एक हजार एक देण्यात आले. विजेत्यांना vighnaharta Ganeshotsav mandal Aravade यांच्या वतीने रोख रक्कम तर श्री सिद्धेश्वर ट्रेडिंग आरवडे प्रोप्रायटर श्री अमोल चव्हाण यांच्यातर्फे आकर्षक ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. गेल्या चोवीस वर्षापासून सामाजिक उपक्रम राबवण्याची परंपरा जपणाऱ्या vighnaharta Ganeshotsav मंडळाने रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त ग्रामस्थांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण केले. या स्पर्धा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मंडळातील सर्व सभासदांनी परिश्रम घेतले.
vighnaharta Ganeshotsav mandal Aravade यांच्या वतीने घेण्यात आलेल्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये अ, उत्स्फूर्त प्र- प्र- प्रतिसाद मिळाला. सांगली आणि सोलापूर जिल्ह्यातून स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये सहभागी झाले. मी सर्वात प्रथम त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि यामध्ये तीन बक्षीस आपण आयोजित केली होती, परंतु मंडळाच्या वतीने उत्तेजनार्थ बक्षीस देण्याचा निर्णय आत्ता म्हणजे थोड्या वेळापूर्वी घेण्यात आला. त्यामध्ये उत्तेजनार्थ बक्षीस सुद्धा एक आम्ही मंडळाच्या वतीने दि- दिलेला आहे. त्यामध्ये चौ म्हणजे उत्तेजनार्थ बक्षीस वैभव अर्जुन पवार, राहणार सांगली यांना मिळालेला आहे. त्यांना मानाचं रुपये एक हजार एक देण्यात आलेले आहेत. तृतीय क्रमांक अनिकेत हरिबा देशमुख यांनी पाच किलोमीटर अंतर चौदा मिनिटं पंचेचाळीस सेकंदामध्ये पूर्ण करून अ, स्पर्धेमध्ये तृतीय क्रमांक मिळाला. त्याचं गाव कोळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. द्वितीय क्रमांक मिळालेला आहे अंकुश लक्ष्मण हक्के, राहणार सलगरे, तालुका मिरज यांना द्वितीय क्रमांक मिळाला आहे. त्यांनी चौदा मिनिटं तीस सेकंदामध्ये हे अंतर पूर्ण केलेलं आहे. आणि प्रथम क्रमांकाचा मानकरी, विघ्नहर्ता केसरीचा मानकरी चैतन्य मुकिंद पवार, राहणार निमज, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली यांनी घोड्याच्या वेगाप्रमाणे आपला वेग दाखवून प्रथम क्रमांक चौदा मिनिटं दहा सेकंदामध्ये पाच किलोमीटर अंतर पूर्ण करून प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले आहेत. उपस्थित सर्व स्पर्धक आणि अ, विजेत्यांचं vighnaharta ganeshotsav mandal Aravade यांच्या वतीनं मी आभार मानतो. तसेच vighnaharta ganeshotsav मंडळाच्या वतीनं जी सुरुवात केलेली आहे उपक्रमाला, याबद्दल मी मंडळाचा सुद्धा मनापासून आभार आहे. इथून पुढे याही पेक्षा चांगलं नियोजन करण्याचं कार्य हे मंडळ नक्की करेल आणि त्याला
या स्पर्धा बिना प्रवेश फी मार्फत घेतल्या, त्याबद्दल तुमचं मन करतो. मंडळाचा आभार. एवढंच मी बोलतो.
तुम्ही दो, दोन मिनिट तुम्ही सांगा.
तुम्ही बोला.
दोन नंबरचा मानकरी अंकुश लक्ष्मण हाके, गाव सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
स्पर्धा ही एक नंबर अ, झाल्या आणि विना प्रवेश अ, स्पर्धा भरल्या. म्हणजे पंच कमिटी पण आयोजन चांगलं केलं होतं आणि स्पर्धेला पळायला आनंद वाटला.
तृतीय क्रमांक.
तृतीय क्रमांकाचा मानकरी अनिकेत हरिबा देशमुख, गाव कोळी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
मी पहिल्यांदा कमिटीचा आभार मानतो की यांनी स्पर्धा वेळेत सोडल्या व विना प्रवेश फीच्या स्पर्धा घेतल्या. अशा स्पर्धा करत जावा, कारण की खेळाडूंना यातनं मदत होत्या. थोडं बोलून माझं.